शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी <clears throat> आज आलो आहे मी फिरायला. फिरायला नाही, इकडे आपल्याच एरियात आलो होतो. जरा श तनुच्या शाळेत फी भरली, मग बँकेत जरा काम होतं ते केलं. समीक्षा गेली पॅन कार्ड ऑफिसला, तिला एक जणांचं पॅन कार्डचं प फॉर्म सबमिट करायचा होता, त्यासाठी ती गेली प्लॅटफॉर्म पॅन कार्ड ऑफिसला. आणि मी आता चाललो आहे घरी. आता ह्या रस्त्याने जाताना जातानाच आठवणी येत जुन्या आपल्या. कामावर जायचो तेव्हा, मी कॉलेजला जायचो तेव्हा या रस्त्याने चालत जायचो पार घाटकोपरपर्यंत. आणि आता <laughs> तो आता आता चालायची सवय मोडली. एरियात जे काही दूध वाटत असेल पण त्याच्यानंतर काय बसूनच. तर आज खूप दिवसांनी आलो या जुन्या रोडने. इकडे आता येण्याचा जास्त संबंधच नाही. बँकेतनं आलं, बँकेत आलं तर कधीतरी गाडीवरच येतो आणि असा चालायचा जास्त संबंध येत नाही. तर मग आता चाललो आहे चालत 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 आपल्या जुन्या रस्त्याने. खूप आपलं इथनं मी पहिला कॉलेजला चालत जायचो. आता इथून ते सोमया मला एक्झॅक्ट अंतर नाही माहिती, पण सोमया कॉलेज विद्याविहार रेल्वे स्टेशनपर्यंत चा चालत जायचो. आणि परत कॉलेज सुटलं की तिथनं रमत गमत रमत गमत रमत गमत मित्रांबरोबर परत घरी. असं होतं एकंदर प्रवास. तर चला आता चाललोय जरा घरी. मैदान बघा, रंगरंगोटीचं काम चाललं आहे आमच्या झुंजार मैदानाचं. ते छान आता सुशोभीकरण चाललं आहे, मंडळ पण छान दिसतंय. आमच्यासाठी एकमेव मैदान आहे. आम्ही लहानपणापासून या मैदानात खेळत आलो. चला आता आपल्याला हळूहळू वरती जाऊया. ही शाळा आमची बृहन्मुंबई महानगरपालिकेची शाळा आहे, छान आहे. आमच्या एरियाचं एक बरं आहे, आम्हाला ना रस्ता क्रॉस करून असं कुठे जावं लागत नाही. भाजी मार्केट, मच्छी मार्केट, शाळा. शाळा तर आमचा विद्यानगरी मार्गच आहे. सगळ्या शाळा English medium, Marathi medium, Hindi medium, सगळ्या प्रकारच्या शाळा आहेत आमच्याकडे. आकाशात चंद्र दिसतोय बघा भर दिवसासुद्धा, बघितलात काय? पण मंडळी आज थंडीची लाट बघितली एकदम हुडहुडी भरणारी आहे. सकाळी आज हुडहुडी भरणारीच थंडी होती एकदम. वारा पण सुटलेला थंड असा.
चला जाऊ घरी आता. आता दुपारचे तीन सव्वा तीन झालेत आणि मी पायऱ्या चढून आलो खरं, पण आज फरक हां शिवाशीर्वाद आहे.
हा शिवाशीर्वाद आहे ना? तिथे हे कुठे राहतात?
हां <clears throat> तर मंडळी हां चढून आलो बघा, तुम्ही पायऱ्यांचा टप्पा बघा एवढा चढून आलो आहे, एवढा खालनं आलो आहे. आणि पार मी तर म्हणतो म्हणजे जवळजवळ दोन किलो हो दोन किलोमीटर चालत पण आलो आहे मी. पण तुम्ही बघा माझा चेहरा बघा एकदम फ्रेश वाटतं आहे. म्हणजे गारवा बघा किती आहे मुंबईत. आता इथे उभं राहिलं ना, खालून पायऱ्या चढून आल्यावर नॉर्मली म्हणजे आम्हाला दरवेळेला दम वगैरे लागतो, घामाने चेहरा हे झालेला असतो, पण आज नाही, दम पण नाही लागला. आणि इथं आल्यावर बघा फ्रेश. मी आता व्यवस्थित व्हिडिओ शूट करतोय ना, कुठे असा दम लागण्याचा वगैरे पण असा आवाज नाही आणि मस्त म्हणजे एवढा गारवा आहे, छान वाटतंय बघा, गार हवा सुटते. म्हणजे हवा जरी लागली तरी गरम गरम नाही लागत आहे, एकदम हवा गार एकदम अशी लागते, छान मस्त आल्हाददायक वातावरण आहे. आता तापमान कितीवर आहे ते एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण आसपास मला वाटतं पारा घसरला असेल खूप, म्हणजे जवळजवळ सतरा अठरावर आला असेल कदाचित. एक्झॅक्ट काय आपल्याला सांगता येणार नाही, पण सतरा अठराच्या आसपास टेम्परेचर खाली आलं असणार. असं मंडळी, चला मुंबईला करांना थंडीची जरा हुडहुडी भरली आज सकाळी, मात्र आज प्रत्येकाच्या चेहऱ्या म्हणजे तोंडावर थंडी आहे थंडी आहे थंडी आहे जाणवत होतं, म्हणजे आव बोलत होते, चर्चा चालू आहे. तर सध्या थळ असंच राहू दे दिवस. आणि आता <clears throat> Christmas पण येतो आहे, नाताळ येतो आहे, तर आणि आता मुख्य म्हणजे काय माहिती आहे का, आता पिकनिकचे ट्रिपला वगैरे जाणाऱ्यांची संख्या वाढेल. तर महाबळेश्वर म्हणा, कुठे कुठल्याही ठिकाणी, महाबळेश्वरला तर आमच्या गर्दी असतेच असते म्हणा बाराही महिने पर्यटकांची. पण हे बघा ती दिसते का खाली, कोण दिसतंय, कोण आले तिकडनं चालत? हां समीक्षाच दिसते असं असं येते हळूहळू ती पण. नाही ती ती गाडीवर आली, पण ती लवकर आली माझ्यापेक्षा. मी रमत गमत आलो. जरा जुन्या ठिकाणी आपल्या जायचं ना, तिथे पेपर वाचत बसायचो, त्या तिथे आज पेपर वाचत बसलो थोडा. खूप दिवसांनी न्यूजपेपर हातात घेतला. आता कशी बा मोबाईल असल्यामुळे बातम्या बघायची सवय त्याच्यावरच जडली, मोबाईलवरच जडली असो. पण आज पेपरशी पण मस्त जरा जुन्या आठवणींना उजाळा देत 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 येतो येत होतो, म्हणून काही शूट नाही केलं रस्त्याने. तर चला, पण काहीतरी दाखवेन मी कुठे कुठे मी थांबत यायचो, काय यायचो. पण प्रत्येकाचं प्रत्येकाच्या जीवनात असतं असं काय ना काहीतरी, म्हणजे आपण चा चालत माणूस काय काय निहाळत येतो, <laughs> बघत येतो, कुठे बसतो, कुठे त्याचा पॉईंट असतो, हॉल्ट हॉल्टिंग पॉईंट असतो, सगळ्या गोष्टी आहेत. समीक्षा आली आहे, फायनली शी is come.
तर मंडळी, आता झालं ऑफिसचं काम झालं. आजपासून ऑफिसचं काम चालू झालं होतं, झालं आता संपलं आहे. सगळे झोपले इकडे आणि आम्ही जागे आहे फक्त. हा बघा दक्ष, बघा दक्ष. आता आम्ही दोघंच जागे आहेत, आता झोपायचं. थंडी बाहेर मंडळी छान पडली, एकदम मस्त थंडी पडली आहे.
हा महाबळेश्वरला किती असेल ना?
अरे बाबा, मा इकडे एवढी आहे तर महाबळेश्वरला केवढी असेल. पण मस्त आल्हाददायक वाटतंय, मस्त वातावरण वाटतंय, छान वाटतंय.
आणि बाबा पुण्याच्या इथं पुण्याच्या इथं
आणि आता झोपतो गपचूप. आता दक्ष मला सगळ्या सगळ्या जिल्ह्यांचं विचारेल, जाऊ दे त्याला नंतर सांगतो मी अपडेट.
पुणे, मुंबई, रांजोळ, भिवंडी, ठाणे.
आता तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.